CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
काटोल येथे विदर्भ शाहीर कलाकार परिषदेच्या मेळाव्यात सलील दादा गरजले, आमचे सरकार आले तर पाच हजार ऐवजी पंधरा हजार रुपये कलाकारांना देणार. काटोल जिल्हा नागपूरच्या वतीने कलावंतांचा भव्य मेळावा, लक्ष्मी मंगल कार्यालय व सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी विदर्भ शाहीर कलाकार परिषदच्या वतीने आयोजित खडी गंमत, भारूड, कीर्तन, कविता, गीत, नृत्य, संगीत, नाटक व भजन मंडळ या मेळाव्यात जवळपास तीनशे नऊ मंडळांनी कार्यक्रमात नाविन्यपूर्ण सादरीकरण केले. माननीय मनीषजी भिवगडे, केंद्रीय अध्यक्ष विदर्भ शाहीर कलाकार परिषद, तसेच उद्घाटक जिल्हा परिषद सदस्य श्री सलीलदादा देशमुख हे होते. तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून शाहीर अलंकारजी टेंभुर्णे, कार्याध्यक्ष विदर्भ शाहीर कलाकार परिषद व माजी आमदार प्रकाशजी गजभिये साहेब हे होते व प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा परिषद माजी सदस्य शंकरराव चहांदे, विदर्भ प्रमुख यादवराव कानोलकर, विदर्भ संघटक अरुणजी सहारे, माजी सरपंच रिधोरा नरेंद्र डोंगरे, पत्रकार युवराज मेश्राम, विलो electronic media Vidarbha bureau chief निर्भीड पत्रकार संजय खांडेकर, विदर्भ महिला प्रतिनिधी संगीताताई भक्ते, जिल्हा प्रतिनिधी मायाताई गणोरकर, जिल्हा महिला प्रतिनिधी सोनालीताई गोंडाणे, काटोल तालुका अध्यक्ष नानाजी तायवाडे शाहीर, नरखेड तालुका अध्यक्ष सुधाकर खजुरिये, कळमेश्वर तालुका अध्यक्ष राजेश श्रीखंडे, हिंगणा तालुका अध्यक्ष पुरुषोत्तम निघोट, महिला प्रतिनिधी कळमेश्वर तालुका सुनंदाताई ठाकरे, कार्याध्यक्ष शंकरराव श्रीखंडे कळमेश्वर तालुका यांचा विशेष सत्कार करण्यात आला. जिल्हा परिषद सदस्य सलीलदादा देशमुख यांनी उद्घाटनीय भाषणात सांगितले की कलावंतांकरिता मानधन पंधरा हजार रुपये प्रति महिना करू. मनीषजी भिवगडे यांनी अध्यक्षीय भाषणात कलावंतांच्या मागण्या मांडल्या व येणाऱ्या विधानसभेवर भव्य मोर्चा काढून तुम्हाला न्याय मिळवून देण्याकरिता मी प्रयत्नशील आहोत असे संबोधित केले. माननीय अला अलंकार टेंभुर्णे यांनी आपल्या भाषणात शायरी शैलीत कलावंतांची मने जिंकून घेतली. त्याचबरोबर कार्यक्रमाचे संचालन आकाशवाणी दूरदर्शन कलावंत प्रबोधनकार अरुण भाऊ सहारे, अरुण भाऊ वाहने, जिल्हा सरचिटणीस जिल्हा प्रतिनिधी सोनालीताई गोंडाने यांनी केले, तर आभार प्रदर्शन बाबुराव पाटील यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता प्रदीपजी देशमुख, धनराजजी राऊत, वासुदेवराव ठाकरे, रामदासजी बडोदेकर, आशाताई मेंढे, निर्मलाताई रेवतकर, संगीताताई वाडबुदे, श्रद्धाताई कांबळे, उर्मिलाताई वाडी, सुलोचनाताई ठाकरे, दुर्गाताई नासरे, पुष्पाताई लोणगाडे, सुनंदाताई मोहितकर व काटोल व नरखेड येथील कार्यकारिणी सदस्य यांनी अथक परिश्रम घेतले. CT India News करिता प्रतिनिधी रुपेश युवराज मेश्राम.
की आम्ही कलावंत आहे. आम्हाला या कलावंतांच्या हक्कासाठी राबवण्यासाठी जे धैर्य आमच्या वडिलांनी केलं होतं, तोच रथ आम्ही समोर घेऊन जातोय.
मी माझ्या कलावंतांकडनं जसं मागण्या तुम्हाला सांगितलेच आहे, आम्ही या दोन तीन वर्षापासून सातत्याने या सरकारसोबत भांडत आहे, पण तुमची जर आम्हाला साथ मिळाली साहेब, निश्चितच आमच्या संपूर्ण मागण्या पूर्ण होणार नाही. पण मला अशी अपेक्षा आहे की जवळपास अस्सी पर्सेंट मागण्या आमच्या तुमच्या माध्यमातून पूर्ण होतील. साहेब, या विदर्भ शाहीर कलाकार परिषदेच्या वतीने संपूर्ण जेवढेही कलावंत आहेत हे पिछडलेले आहेत साहेब. हे गावोगावी जाऊन प्रबोधन करतात, लोकांना उपदेश देतात, दारूबंदी असो, शिक्षणाचं महत्व असो, बेटी बचाव असो, या या कार्यक्रमाच्या माध्यमातून लोकांना प्रबोधन करतात. आपणास विनंती राहील साहेब की माझे जे कलावंत तुमच्या क्षेत्रात तुम्ही संपूर्ण काम करता त्याबद्दल आम्हाला काहीच दोमत नाही साहेब. तुम्ही तुमच्या क्षेत्रात संपूर्ण जेवढेही कलामंडळ आहेत त्यांना तुम्ही खूप चांगला वाव देता, पण निश्चितच हे जे सरकार आपली महाविकास आघाडीची येणार आहे त्यामध्ये काही दुमत नाही. पण हे सरकार आल्यानंतर मंत्रिमंडळामध्ये तुमचे कुठलेही मंत्री राष्ट्रवादीचे तिथे गेले असतील तर साहेब, मी नाही तर माझे जे पण सभासद आहेत, सदस्य आहेत, जर ते तुमच्यापर्यंत आले तर कृपया त्यांच्या मागण्या स्वीकार कराल अशीच अपेक्षा करतो. आणि शेवटला या भारताचे दोन महानायक त्यांना अभिवादन करतो. शिवराय आणि भीमराय हे भारतीय संविधानाचे दोन महानायक. पराक्रम हे शिवरायांच्या सौंदर्याचे प्रतीक होते, तर प्रज्ञा हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सौंदर्याचे प्रतीक होते. शिवरायांची तलवार हे तेजस्विनी होती, शिवरायांची तलवार हे तेजस्विनी होती, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची लेखणी हे लाखात देखणी होती. दोनही धारदार होत्या, दोनही धारदार होत्या. शिवरायांच्या तळपत्या तलवारीने स्वराज्य खेचून आणलं, शिवरायांच्या तळपत्या तलवारीने स्वराज्य खेचून आणलं आणि त्याच स्वराज्याचे रक्षण करणारं भारतीय संविधान हे महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलं. आणि म्हणूनच आमचे शाहीर म्हणतात की दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक सरदार तळ्यावर. अशा या दोनही महामानवांना विनम्र अभिवादन आणि विदर्भ शाहीर कलाकार परिषदेकडनं मानाचा मुजरा. एकदा जय जयकार होऊ द्या छत्रपती शिवाजी महाराजांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विदर्भ शाहीर कलाकार परिषदेचा आणि आपण संपूर्ण कलावंत.
दादा असतील, आमचे दा- दादा असतील, आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून जे काही आपल्या रास्त मागण्या आहेत विदर्भाच्या वतीने त्या ठिकाणी आम्ही रेटून ठेवू, हेच त्या ठिकाणी आज मी तुम्हाला सांगतो. आणि आपल्या अशा पद्धतीच्या परिषदेंना, कार्यक्रमाला मी शुभेच्छा देतो.
दादा यांचं मानधन पाच हजार यांची मागणी आहे का आम्हाला दहा हजार व्हायला पाहिजे, याबद्दल आपली काय जिल्हा परिषदच्या वतीनं काय?
नाही, यांची जी मागणी आहे ते निश्चित रूपाने यांचीच मागणी, यांनी केलेलीच मागणी, याच्यामध्ये कमी करायचा तर विषयच नाही, जास्ती वाढून तर मी शकू शकत नाही. तुम्ही जे सांगितलं तीच मागणी त्या ठिकाणी रेटून धरायचं काम, रेटून धरायचं काम हा सलील देशमुख असेल, आमचे प्रकाशदादा गजबे असतील, ही मंडळी असतील जे सातत्याने आमचे मोठे भाऊ आम्हाला मार्गदर्शन करतात, आमचे मायाताई गणोरकर ताई असतील, आमचे तायवाडे दादा असतील, आमचे सगळे लोक, आता माफ करा काही लोकांचे कदाचित नाव मी सगळ्यांचे युवराजजी असतील, सगळ्या लोकांचे आम्ही नाव नाही घेऊ शकत, म्हणजे याच्या कार्यक्रमामध्ये घेतात, पण या सगळ्यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही
दादा, दुसरा विषय असा आहे की नागपूर जिल्ह्यामध्ये फक्त शंभर केसेस होतात, ह्या केसेस दोन दोनशे व्हायला पाहिजे या चारशे व्हायला पाहिजे अशी यांची मागणी आहे.
अनिल बाबू महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री होते तेव्हा गावागावात हे केसेस भरायचं काम केलं होतं. पण इथचेच काही स्थानिक नेते जे आज भारतीय जनता पक्षामध्ये आहे यांनी त्याच्यामध्ये खुटी टाकायचं काम करू शकतो. तुमच्यामध्ये दानात नाही तर तुम्ही नाही देऊ शकत तर नका देऊ, दुसरे कोणी देतात त्याच्यामध्ये खुटी टाकायचं काम नको करू. कोर्टामध्ये गेले आणि भिवगडे दादा हे काम त्यांनी त्या ठिकाणी थांबवलं. आणि हे थांबवल्यापासून तुम्ही पाहाल जे आपल्याला हजारो लोकांच्या संख्येने ज्यांना मदत भेटायची, हात मदत म्हणजे माफ माफ करा, जे मानधन भेटायचं, सन्मान भेटायचा, म्हणजे म्हणजे आता जो सन्मान भेटायचा तो सन्मानच्या पासून हे लोक वंचित झाले. येणाऱ्या दिवसामध्ये असे जे लोक खुटी टाकतात त्या लोकांना धडा शिकवण्याची गरज आहे.
ठीक आहे, धन्यवाद दादा. गजबे साहेब, आपण कलाकार परिषदेच्या संदर्भात काय विचार आहे?
हे शाहीर परिषदेच्या माध्यमातून आज आपण या ठिकाणी जमा झाले. संगीत हे माणसाच्या जीवनाचं साधन नाही आहे, एक उद्देश आहे आणि निश्चितच संगीताशिवाय माणूस जीवन जगू शकत नाही. आणि संगीत आपल्या घरापासून तर शेतापर्यंत संगीतच असते. म्हणजे माणूस जरी वखरण डवरण करत असला तरी तो गाणं गाणं म्हणत असतो. म्हणजे माणूस हा संगीतामध्ये मिक्स झालेला आहे. मग ते जे आता माणसं तर आहेत आहे, पण महिला पण त्या त्या संगीतामध्ये आलेल्या आहे. आज नव्वद टक्के महिला या ठिकाणी दिसत आहे, तुम्ही बघा.
यस यस बरोबर.
तर तुमचं म्हणणं बरोबर आहे. आता सलील दादांनी सांगितल्याप्रमाणे दहा हजार का बरं? अहो, वेगवेगळं बजेट त्या ठिकाणी सांस्कृतिक विभागाचं असलं पाहिजे. पंधरा हजाराच्या वर त्यांना त्या ठिकाणी पैसे मिळाले पाहिजे. तो जनजागृती करतो, कलेची नाही तर शासकीय योजनेची जनजागृती करतोय आणि शासकीय योजना खेड्यापाड्यापर्यंत पोहोचवण्याचं काम सुद्धा कलावंत करतो. त्या कलावंताची इज्जत करणे हे आजच्या पदाधिकाऱ्यांनी, नेत्यांनी शिकलं पाहिजे. हा तुम्ही सत्ताधाऱ्यांनी, आता सत्ताधाऱ्यांचं लक्षच त्याच्याकडे नाही आहे, त्यांचं दुसरीकडेच लक्ष आहे.
सत्ताधाऱ्यांनी
म्हणजे पंधराशे रुपयात आमच्या भगिनीला खरेदी करणे हे नाही, त्यांना सन्मानाचे पंधरा वीस हजार रुपये भेटले पाहिजे महिन्याचे, त्यांचं घर कुटुंब चालू शकते. म्हणून संगीताला आपल्या जीवनामध्ये अनन्य साधारण महत्व दिलं पाहिजे आणि सरकारने तसे कायदे तयार केले पाहिजे. शंभर, दोनशे, तीनशे, पाचशे काही नाही, जेवढे कलावंत आहेत त्या सगळ्या कलावंतांना न्याय मिळाला पाहिजे. त्या आणि आपण त्यांच्या ठिकाणी फाईल मंजुरीसाठी पाठवतो. गावाखेड्यात जाऊन जसं म्हणतो, मागेल त्याला विहीर, मागेल त्याला शेततळे, अरे मागेल त्याला साहित्य आणि मागेल त्याला पगार, हे दिलं पाहिजे. इथे जायची गरज नाही, हे आमचं सरकार आल्यानंतर होणार आहे. तुम्ही त्याचे टेंभुर्णे साहेब, युगडे साहेब, मेश्राम साहेब, चहांदे साहेब, ही सगळी मंडळी काम करून राहिली, तुमचे आभार आहे.
काही बोला याच्यावर.
आता.
माजी आमदार प्रकाश दादा गजबी यांनी सांगितलं की कला.